जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जयहिंद लोक चळवळीच्या वतीने संगमनेर तालुक्यामध्ये एकवीस, बावीस, तेवीस डिसेंबर रोजी लहान मुलांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी भव्य असा कला महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल जे आपलं आहे त्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. मा संगमनेर तालुक्यातील सर्व शाळेतील पाचवी ते नववी या मुलांना आपण त्यासाठी निमंत्रित केले आहे. सर्व शाळांना निमंत्रण धाडलेले आहे. सर्वांनी यावं असं मी या निमित्ताने त्यांना आव्हानही करतो. कोणाला निमंत्रण मिळालं नसेल तर सर्व या निमित्ताने मुलांमध्ये जे कलागुण असतात तर यामध्ये आपण वीस अशा वेगवेगळ्या कला किंवा ज्याला आपण हस्त कौशल्य म्हणतो त्याचे असे वीस स्टॉल त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. प्रत्येक मुलाला तीन स्टॉल त्या ठिकाणी निवडता येतील आणि एकेका ठिकाणी त्याला अर्धा तास त्याचं प्रशिक्षण देता देण्यात येईल. त्या प्रशिक्षणात ज्या वस्तू ती मुलं तयार करणार आहे त्या वस्तू देखील ते मुलांना आपण घरी त्यांना घेऊन जाता येतील. असा एक मोठा कला महोत्सव इथे आयोजित केला. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कला, जास्तीत जास्त सर्व म्हणणार नाही पण सर्व संगीत असेल, मातीकाम असेल, चित्रकला असेल, अशा सर्व कलांचा त्या ठिकाणी आपण समावेश केला आहे. याशिवाय मुलांना या निमित्ताने ते येणार आहेत तर काही उपयोगी म्हणजे समाज उपयोगी काही कौशल्य त्यांना, विशेषतः रोड से रोड सेफ्टी आहे, रस्त्यावरून जात असताना सुरक्षिततेचे उपाय आहेत, तर अशा प्रकारचे काही त्या ठिकाणी प्रयोग ठेवले. आणि शिवाय शेवटच्या दिवशी सात हजार मुलांचं समूह गान होणार आहे. सर्व मुलं एकाच वेळेस एक सूर एक ताल आपण म्हणतो त्याप्रमाणे साने गुरुजींचं बलसागर भारत हो, सारे जहां से अच्छा आणि दळित किरणे अशी तीन गीतं मुलं त्या ठिकाणी समूह पद्धतीने सर्व वेगवेगळ्या शाळेतील मुलं त्या ठिकाणी येऊन हे गीतं त्या ठिकाणी गाणार आहेत. राज्याचे माजी मंत्री नामदार थोरात साहेब यांच्या शुभहस्ते याचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे.
कला महोत्सव जे आपण आयोजित केलेला आहे या मागचा.
जयहिंद लोक चळवळ ही आमची सामाजिक संस्था आहे, ती आता राज्यामध्ये आम्ही नेलेली आहे. आणि त्या जयहिंद लोकचळवळीचं जे हेतू आहे की एक सुदृढ समाज निर्माण झाला पाहिजे, एक निरोगी समाज निर्माण झाला पाहिजे. आणि मग यामध्ये कला क्षेत्राला खूप मोठे आणि लहान मुलं, आनंदी मुलं जर असतील, कला असते, अनेक मुलांना छोट्या छोट्या कला असतात, माती खेळायला आवडतं, रंग काढायला आवडतं, खूप कागदांची कामं त्यांना आवडतात. एक तर लहान मुलांना आनंदी बनवणं, कारण साने गुरुजींचं हे आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे वर्ष आपण साजरे करत आहोत, तो एक हेतू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने मुलांमध्ये काय कला त्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्याला समजतील आणि ज्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आवड आहे, आमचा असा प्रयत्न आहे की पुढे जाऊन त्यांना या क्षेत्रातल्या विशेष कोचच्या माध्यमातून, विशेष तज्ज्ञांच्या माध्यमातून त्यांना त्या क्षेत्रामध्ये पुढचं ज्ञान देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मोबाईल याद्वारे आता स्क्रीन टाइम जे वाढलं आहे मुलांचं, यावर काय म्हणणार आहात आपण?
मुळात कसं आहे की एखादी गोष्ट, कोणती गोष्ट चांगली किंवा वाईट कधी होते जेव्हा अतिरेक होतो तेव्हा. हे निश्चित आहे की लहान कशाला मोठी लहान मुलं तर आहेतच, ती लहानच आहेत, पण जे आपल्यासारखी मोठी माणसं असतात त्यांनाही एक प्रकारचं या मोबाईलमुळे वेड लागलेलं आहे. त्यामुळे एखादा जर त्यांना आपण पर्याय दिला, कारण मुलं असतात त्यांना कुठेतरी आवडीच्या गोष्टी कराव्याशा लागतात, तर त्याला जर वेगळा हे एक पर्याय त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे मुलं चं मन त्यामध्ये गुंतेल आणि आपोआपच स्क्रीन टाईम कमी होईल असं मला वाटतं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.